एक मुलगी चौदा वर्षाची, पायामध्ये पेन्स होत आहेत, विकनेस होत आहे, अशा पद्धतीचे सिमटम्स होते आणि आज दवाखान्यात आल्यानंतर पूर्ण तपासणी केली, फिजिशियननी बघितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे जे लक्षणं आहेत हे जी बी एसच्या लक्षणासारखेच लक्षणं आहेत, म्हणून पूर्ण तपासणीसाठी लॅबोरेटरी सगळ्या चेकअप होण्यासाठी त्या मुलीला आपण पुण्याला पाठवलं आहे. यासाठी स्वच्छ राहणं, ताजं खाणं, ताजं पाणी पिणं आणि थोडाफार व्यायाम करणं, आहारावर नियंत्रण ठेवणं आणि जे काही कोमॉर्बिड आहेत, लहान मुलं आहेत किंवा जे पंचावन्नच्या वरचे लोक आहेत त्यांनी गर्दीत न मिसळणं चांगलं, हस्तांदोलन वगैरे जे आपण फ्रिक्वेंटली करतो ते करू नये, सॅनिटायझरचा वापर योग्य वेळी वेळोवेळी करावा आणि डिस्टन्सिंग मेंटेन करावं.